3 वाजता पुन्हा सुनावणी घेऊ आणि काय ते ठरवू असं highcourt आनं म्हटलंय. सर्व पूर्ववत करण्यासाठी आंदोलकांना 2 दिवसांची मुदत देण्यात आल्याचं सुद्धा highcourt आच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. दक्षिण मुंबई परिसरातून आंदोलकांना हटवा, highcourt आच्या राज्य सरकारला आता या महत्त्वाच्या सूचना आहेत. AzadMaidan सोडून आंदोलकांनी इतरत्र वावरू नये असं सुद्धा highcourt आच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. आंदोलन हाताबाहेर गेलंय, सुनावणीवेळी highcourt आचं मोठं निरीक्षण समोर आलंय. सरकार आंदोलकांना हटवू शकत नाही, कोर्टाने निर्देश द्यावेत असं महाधिवक्त्यांनी सांगितलं. highcourt आने आंदोलन थांबवण्याचे निर्देश द्यावेत अशी मागणी सुद्धा महाधिवक्त्यांनी यावेळी केली. highcourt आचं नेमकं काय म्हणणं आहे ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. उद्या दुपारी 3 वाजता पुन्हा सुनावणी घेऊ आणि काय ते ठरवू असं highcourt आनं या आंदोलनाबाबत म्हटलंय. सर्व पूर्ववत करण्यासाठी आंदोलकांना 2 दिवसांची मुदत, दक्षिण मुंबई परिसरातून आंदोलकांना हटवा अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली. AzadMaidan सोडून आंदोलकांनी इतरत्र वावरू नये अशा प्रकारच्या सूचना सुद्धा यावेळी देण्यात आल्या. आंदोलन हाताबाहेर गेलंय असं मोठं निरीक्षण highcourt आनं केलं. मुंबईत कोणालाही येऊ देऊ नका, बाहेरच थांबवा. कोर्ट आंदोलनाच्या विरोधात नाही, मात्र नियमांचं पालन करा. आम्ही संयम ठेवलाय कारण काहीतरी चांगलं व्हावं अशी आमची इच्छा आहे. तुम्ही मुंबईत थांबू शकत नाही, नोकरदारांना त्रास नको. सरकारने 26 ऑगस्टच्या आदेशाचं काटेकोर पद्धतीनं पालन करावं. उद्या दुपारी 3 वाजता पुन्हा सुनावणी घेऊ आणि काय ते ठरवू असं यावेळी highcourt आच्या माध्यमातून सांगण्यात आलं. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत जोडले. धनंजय, आपण पाहतोय महत्वाची अपडेट आहे. उद्या दुपारी 3 वाजता या संदर्भात पुन्हा सुनावणी घेऊन काय तो निर्णय घेऊ असं आता म्हणणं highcourt आचं आलंय. काय सविस्तर माहिती याबाबतची?
कारण आपण जर पाहिलं तर या सगळ्या संदर्भात आज सुनावणी होती आणि ज्याप्रमाणे सध्या आंदोलन किंवा उपोषण हे आझाद मैदानात सुरू आहे. खरं तर आझाद मैदानाची वेळ जी आहे ती सुद्धा पाळली गेली नाही असं सुद्धा यावेळेस याचिकाकर्त्यांनी म्हटलेलं आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आंदोलन करण्याची परवानगी असते आणि त्यानंतर मैदान हे रिकामं करावं लागतं. मात्र ते रिकामं केलं गेलं नाही आणि त्याला परवानगी मिळाली, तर ही परवानगी कशी मिळाली असा सुद्धा सवाल उपस्थित केला. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मुंबईत अनेक ठिकाणी हे आंदोलक फिरताना पाहायला मिळतात आणि त्यांचे काही व्हिडिओ जे आहेत ते सुद्धा सोशल माध्यमांवर, सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हे सगळे सुद्धा फोटो आणि व्हिडिओ हे न्यायालयात आज सादर करण्यात आले आणि त्याच्यावरून सुद्धा आपण जर पाहिलं तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय. मुंबईमध्ये ज्या ठिकाणी सध्या हे आंदोलन सुरू आहे त्या आझाद मैदानच्या परिसरामध्ये रुग्णालय आहेत, शाळा आहेत, कार्यालय आहेत, त्यामुळे तिथे कोणालाही, त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे मुंबईमध्ये कुठेही कोणत्याही नागरिकाला, मुंबईकरांना त्रास होऊ नये असं highcourt आने म्हटलेलं आहे. आणि जी परवानगी देण्यात आली होती ती फक्त 5000 आंदोलकांची होती, मात्र त्याच्यापेक्षा जास्त आंदोलक आणि गाड्या ज्या आहेत त्या मुंबईमध्ये दाखल झाल्या. त्यामुळे ही सगळी गोष्ट जी आहे ती निर्माण झालेली आहे. त्यामुळे 5000 आंदोलकांनी थांबावं, इतरत्र बाकीच्यांना पाठवून द्यावं, अशी प्रेस नोट काढावी असं सुद्धा जे आहे ते या ठिकाणी म्हणण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर या सगळ्यामध्ये उद्या दुपारी 3 वाजता पुढची सुनावणी होईल. या सगळ्या संदर्भात आपण जर पाहिलं तर जे वीरेंद्र पवार आहेत त्याचबरोबर मनोज जरांगे यांना नोटीस का दिली नाही असा सुद्धा सवाल विचारला गेला. मात्र यावेळेस जे महाधिवक्ता त्यांनी असं म्हटलं राज्य सरकारकडून की आम्ही नोटीस बजावली होती, मात्र त्यांनी ती स्वीकारली नाही असं सुद्धा त्या ठिकाणी म्हटलेलं पाहायला मिळालं. तर या सगळ्या संदर्भातली भूमिका काय ती उद्या न्यायालयाची ती सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र सध्या आपण जर पाहिलं तर रोज पत्र आणि रोज परवानगी अशा पद्धतीचं सध्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. संध्याकाळी वेळ संपायच्या आधी हे पत्र दिलं जातं आणि त्यानंतर परवानगी दुसऱ्या दिवसाची मिळवली जाते आणि त्यानंतर हे आंदोलन सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळते. शाळा, कॉलेज या सगळ्या गोष्टी सुरू होणार आहे, त्यामुळे त्या सगळ्या दृष्टिकोनातून सुद्धा लवकरात लवकर निर्णय घ्यावा. स्थानक जे आहे, जी हेरिटेज बिल्डिंग आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची, ती सुद्धा मोकळी करावी. तिथे सुद्धा आपण जर पाहिलं तर हे सगळे आंदोलक जाऊन तिथे झोपतायत. तिथे अनेक गोष्टी, खेळ जे आहेत, दहीहंडी सारखा प्रकार असेल, अशा अनेक गोष्टी या त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळाल्या. त्यामुळे याच्यावर सुद्धा कोर्टाने नाराजी व्यक्त केलेली पाहायला मिळाली. हे सगळं चित्र जे आहे ते कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर आटोक्यात आणलं पाहिजे असं सुद्धा म्हणणं आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भातली पावलं उचलावी आणि ज्या प्रकारे ज्या गाड्या ज्या आहेत या आंदोलकांच्या ज्या मुंबईमध्ये दाखल झाल्या त्या अनेक ठिकाणी आपल्याला मुंबईच्या रस्त्यावर पाहायला मिळतात, त्यांचं सुद्धा नियोजन हे केलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी आणखी ज्या गाड्या येतात त्या थांबवल्या गेल्या पाहिजे.
अगदी
त्यामुळे मुंबईची जी वेस आहे त्या वेशीवर या सगळ्या गाड्या थांबवल्या गेल्या पाहिजे.
नक्कीच
ठाण्याच्या पुढे कोणतीही गाडी आली नाही.
अगदीच धनंजय, आगामी काळात या संदर्भात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. वेळोवेळी आपल्याकडून ताजे अपडेट घेत राहू, मात्र तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. तर सरकारने highcourt आत या संदर्भात काय युक्तिवाद केलाय ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. highcourt आने आंदोलन थांबवण्याचे निर्देश द्यावेत, आम्ही कारवाई करू. सरकार आंदोलकांना हटवू शकत नाही, कोर्टाने निर्देश द्यावेत. जरांगेंना पोलिसांनी नोटीस दिली पण त्यांनी ती स्वीकारली नाही असं सरकारने युक्तिवाद केलंय. जरांगे पाटील आणि वीरेंद्र पवार यांना नियमांचे उल्लंघन झाल्याची नोटीस देण्यात आली आहे. 5000 लोकांना परवानगी होती पण हजारो लोक या आंदोलनाच्या ठिकाणी दाखल झाले. आंदोलक गाड्या अडवतायत, रस्ते अडवतायत असा सुद्धा युक्तिवाद सरकारच्या माध्यमातून करण्यात आला. जरांगेंच्या शनिवार आणि रविवारच्या आंदोलनाला परवानगी दिली नव्हती. आंदोलकांनी घालून दिलेल्या अनेक अटी शर्तीचा भंग केला. मराठा आंदोलकांमुळे दक्षिण मुंबई परिसरात नागरिकांना त्रास होतोय असा सुद्धा युक्तिवाद सरकारने कोर्टात केलाय.